अटलजी हे आंतरराष्ट्रीय दर्जाचे राजनीती तज्ज्ञ, आमदार सुधीर गाडगीळ. भारतीय राजकारण करतानाच आंतरराष्ट्रीय प्रश्नाची जाण काही भारतरत्न अटलजींना होती. भारताचे हितसंबंध जोपासण्यासाठी कुठल्या राष्ट्राशी किती संबंध ठेवायचे याची जाण अटलजींना होती. कवी मनाच्या अटलजींनी कारगिल युद्धाच्या वेळी आक्रमक पवित्रा घेऊन युद्ध जिंकले. या प्रसंगी पाकिस्तानाची बाजू घेणाऱ्या अन्य राष्ट्रांनाही त्यांनी खडे बोल सुनावले. अटलजींची पंतप्रधानपदाची कारकिर्दी प्रत्येक भारतीयांना प्रेरणादायी आहे, असे विचार आमदार सुधीरदादा गाडगीळ यांनी व्यक्त केले. श्रद्धेय भारतरत्न अटल बिहारी वाजपेयी यांच्या जयंतीनिमित्त त्यांच्या प्रतिमेला अभिवादन केल्यावर ते बोलत होते. या प्रसंगी जिल्हाध्यक्ष प्रकाश ढंग, माजी नगरसेवक संजय कुलकर्णी, सूरज पवार, सुनील भोसले, आशिष साळुंके, गणपती साळुंके, अतुल ढवळे, प्रकाश कार्वेकर तसेच सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.